नमस्कार मंडळी, रियाज ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुम्हाला आहे ना चॉकलेट कसं बनवायचं ते दाखवते चॉकलेट कंपाऊंडपासून. हे बघा, इथे मी आहे ना मोडचं मिल्क कंपाऊंड घेतलेलं आहे. तर हे ह्याचे असे तुकडे तुकडे करून घेतलेत टोपामध्ये एका. ह्यांना आपल्याला आहे ना बॉईल करायचं आहे, म्हणजे हे करायचं आहे, वाफ देऊन त्याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. तर इकडे बघू शकताय, मी आहे ना गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आहे उकळण्यासाठी. ते उकळून झाल्याच्या नंतर आहे ना पाण्याला चांगली उकळी आली की उकळल्यानंतर आहे ना हे जे आपण चॉकलेट आहे ना इकडे बारीक करून घेतलं आहे, हे चॉकलेटचं जे भांडं आहे ते ह्या टोपामध्ये असं आपण ठेवणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित मेल्ट होईल. मेल्ट झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे माझ्याकडे आहे ना असे हे आहेत, साचे आहेत. जसं की हे मोदकाचं आहे, मोदक शेपमध्ये आपण चॉकलेट्स बनवू शकतो. आणि हे दुसरं माझ्याकडे चॉकलेट्सचं आहे, म्हणजे चॉकलेट शेपचं आहे. हे बघा, इथे किती छान छान शेप्स आहेत. कपल शेप आहे, रोज शेप आहे, अलग अलग असे शेप्स आहेत छान छान. ह्याच्यामध्ये पण एकदम खूप सुंदर, पण ह्याची साईज थोडी आहे ना मोठी आहे, ह्याच्यामध्ये जास्त टाकावं लागतं, मटेरियल जास्त टाकावं लागतं. आणि हे मोदकाचा साचा आहे ना हा थोडा लहान आहे, याच्यामध्ये छोटं टाकलं तरी पण छोटे छोटे मोदक बनतात. आपल्याला गणपती, आता आपला गणपतीचा सण येतोय, तर त्या गणपतीच्या सणासाठी हे आपण बनवून ठेवू शकतो आणि कोण नमस्कार करायला येतं त्यांना आपण प्रसाद म्हणून सुद्धा देऊ शकतो, किंवा आपल्या गणपती बाप्पासाठी नैवेद्यासाठी पुढे ठेवू पण शकतो. तर मंडळी, आपल्या पाण्याला आता उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर मी काय करते, हे जे आपलं मोड आहे भांड्यामध्ये जे काढून घेतलंय मी, तुकडे करून ज्याचे घेतले ते मी असं ठेवते याच्यामध्ये, जेणेकरून ते चांगलं मेल्ट होईल. पण याला आहे ना मध्ये मध्ये हलवत राहायचा मंडळी, नाहीतर चिपकू शकतं भांड्याला. ह्याच्यामध्ये दुसरं आपल्याला काही घालायचं नाहीये, अगदी काही घालायचं नाहीये. हे जे आपलं कंपाऊंड आहे ना त्याचे फक्त छोटे छोटे पीसेस करायचे आणि असं डबल बॉईल करायचं ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये, ते अपने आप मेल्ट व्हायला सुरुवात होते. तर बघा, थोड्या वेळाने आपलं हे मेल्ट होणं चालू होईल. मेल्ट झालं की मी तुम्हाला दाखवते, पण मध्ये मध्ये हलवत राहायचं, नाही तर ते भांड्याला चिपकू शकतं.
बघू शकताय मंडळी, हे असं आहे ना मेल्ट व्हायला सुरुवात होते, हळूहळू ते मेल्ट होते, पण त्याला असं हलवत राहायला लागतं मध्ये मध्ये. पूर्ण मेल्ट झालं की मी तुम्हाला दाखवते. बघू शकताय मंडळी, हे असं आहे ना मेल्ट व्हायला सुरुवात होते, हळूहळू ते मेल्ट होते, पण त्याला असं हलवत राहायला लागतं मध्ये मध्ये. पूर्ण मेल्ट झालं की मी तुम्हाला दाखवते. चॉकलेट पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे बघा, बघू शकताय तुम्ही. जे गरम करायला मी पातेलं ठेवलं होतं तेही खाली उतरून घेतलं आहे गॅसवरून. आणि बघू शकताय तुम्ही जे गरम पाणी आहे ना त्याच्यामध्येच आपलं पातेलं ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं हे जे चॉकलेट मेल्ट झालेलं आहे ते पातेल्याला आपला चिकटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने मेल्ट झालं आहे. चांगलं असं फेटून घ्यायचं आहे त्याला. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं आहे, असं थोडं थोडं चॉकलेट घ्यायचं आहे आणि हे जे आपलं भांडं आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं असं सोडत जायचं आहे. असं थोडं थोडं फील करायचं आहे मंडळी. मंडळी बघू शकताय मी इथे ना दोन्ही मोड फिल करून घेतलेले आहेत, हे मोदकाचं सुद्धा आणि हे चॉकलेटचं सुद्धा. फिल करून झाल्याच्या नंतर आहे ना त्याला असं चांगलं व्यवस्थित टॅप टॅप करायचं आहे, जेणेकरून कुठेही बबल्स वगैरे असतील ते निघून जातील. आणि हे फिल करून झालं ना की आपल्याला हे फक्त 5 मिनटं फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये ठेवून झाल्याच्या नंतर ते चांगले चॉकलेट पूर्णपणे मेल्ट झालेलं आहे बघा, बघू शकताय तुम्ही. जे गरम करायला मी पातेलं ठेवलं होतं तेही खाली उतरून घेतलं आहे गॅसवरून. आणि बघू शकताय तुम्ही जे गरम पाणी आहे ना त्याच्यामध्येच आपलं पातेलं ठेवायचं आहे, जेणेकरून आपलं हे जे चॉकलेट मेल्ट झालेलं आहे ते पातेल्याला आपला चिकटणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने मेल्ट झालं आहे. चांगलं असं फेटून घ्यायचं आहे त्याला. त्याच्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं आहे, असं थोडं थोडं चॉकलेट घ्यायचं आहे आणि हे जे आपलं भांडं आहे त्याच्यामध्ये थोडं थोडं असं सोडत जायचं आहे.
असं थोडं थोडं फील करायचं आहे मंडळी. मंडळी बघू शकताय मी इथे ना दोन्ही मोड फिल करून घेतलेले आहेत, हे मोदकाचं सुद्धा आणि हे चॉकलेटचं सुद्धा. फिल करून झाल्याच्या नंतर आहे ना त्याला असं चांगलं व्यवस्थित टॅप टॅप करायचं आहे, जेणेकरून कुठेही बबल्स वगैरे असतील ते निघून जातील. आणि हे फिल करून झालं ना की आपल्याला हे फक्त 5 मिनटं फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीझरमध्ये ठेवून झाल्याच्या नंतर ते चांगले व्यवस्थित सेट होतात. मग त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसे होतात ते.
चला फ्रेंड्स, आता आम्ही चॉकलेट काढतोय. हे बघा.
हे बघा मंडळी, तर जे मोल्ड्स आपण आहेत ना फ्रीजमध्ये ठेवले होते ना ते आता सेट झालेले आहेत.
हां,
हे बघा, हे आपलं चॉकलेट हार्ट शेप आहे आणि हे चॉकलेट मोदकवाले शेप्स आहेत.
मोदकवाले. हां
तर मी आता तुम्हाला एक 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 आहे ना काढून दाखवते. हे बघा, फक्त 5 मिनिटांमध्ये मी फ्रीजमध्ये ठेवले होते. बघा किती इझिली येत आहेत ते बघा, एकदम इझिली.
हां.
हे बघा किती छान मोदक बनवून तयार आहेत. आपल्या गणपती बाप्पाला सुद्धा आवडतील आणि आपल्या लहान मुलांना सुद्धा आवडतील असे खूप छान सुंदर असे मोदक आपले रेडी आहेत.
हे बघा,
हे बघा, बघू शकताय तुम्ही.
आणि इकडे पण एक बनलाय.
तर मी तुम्हाला आता एक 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 काढून सगळे दाखवते. हे बघा, हे असं उलटं केलं ना लगेच निघतं ह्याच्यातून, हे मोल्डमधून. किती इझी आहे. आपण मुलांना बाहेरचे चॉकलेट्स देतो, ते काय माहीत कसं बनवलेलं असतं कसं नाही, त्याच्यामुळे आपण आपल्या मुलांना हे घरीसुद्धा बनवून देऊ शकतो खायला
हां.
इझिली. आणि लहान मुलांच्या तर हे आवडीचेच असतात. त्याच्यामध्ये जर पाहिजे ना तर आपल्याला बारीक करून आपण ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकतो.
आणि मम्मी, हे हार्टवाले शेप कशात ठेवणार?
त्याच्यामध्येच ठेवणार
मग जागा नाही होणार तर?
ठेवणार होणार जागा. हे बघा, अशा पद्धतीने सगळे मी चॉकलेट मोदक काढून ठेवलेले आहेत. आता हे आपण हार्ट शेप्स, आता मी हे हार्ट शेप्सचे दाखवते तुम्हाला किती सुंदर दिसतात ते. हे बघा, हे बघा, हे तर कपलसाठी आहे.
पहिलं. हां
किती सुंदर आहे ना बाबू.
हां. आता फ्रेंड्स,
आता हे एक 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 आपण काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे छान असं लवचं आणि दोन फ्लावर्स आहेत.
चष्माच आहे,
चष्मा नाही आहे सोनू, फ्लावर्स आहेत. हे बघ, रोज फ्लावर्स आहेत.
पण लव पण लिहिलंय.
लव पण लिहिलंय त्याच्यामध्ये. हे मोड आहेत ना मंडळी, तुम्हाला डीमार्टमध्ये किंवा आहे ना ज्याच्यामध्ये केकचं किंवा चॉकलेटचे काही लव लिहिलंय.
इकडे पण लव लिहिलंय.
चॉकलेटचं सामान सगळीकडे मिळतं ना, किंवा केकचं सगळं सामान वगैरे मिळतं बघा एकाच शॉपमध्ये, तिथे तुम्हाला हे मिळून जातील मोड. वेगवेगळ्या शेप्सचे असतात. हे मी एक चॉकलेटचं आणि मोदकचं आणलं होतं, मी हे डीमार्टमधून घेतलंय.
आणि हे मोदकचं हे होतं.
हे बघा किती छान छान शेप्स निघतायत आपले.
एकदम इझिली निघतात.
आणि हे फ्रेंडशिप वाले आहेत.
हां, आणि हे फ्रेंडशिप वाला आहे.
हँडशेक.
Happy friendship day. आज तर फ्रेंडशिप डे पण आहे.
आज हँडशेक केलाय.
Happy friendship day baby girl.
<laughs>
हे बघा, हे कसलं आहे बाबू? हे शेप कसलं आहे?
प्राईज वाला आहे.
ओ, प्राईज वालं. मग आता हे कोण खाणार आहे एवढे सगळे चॉकलेट्स?
मी.
तू एकटी?
हा.
हे कसलं आहे?
बघ काय लिहिलंय.
हे पण लव्ह वालाच आहे. तर मंडळी असे आहे ना, आपण याच्यासारखेच अजून आपलं मटेरियल उरलेलं आहे, त्याच्यातून मी अजून एक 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 असे शेप्समधून करून घेते खूप सारे चॉकलेट्स.
फ्रेम लव. वाव, रोज.
वाव, हे किती छान आहे, रोजवाला आहे. हे बघा किती सुंदर आहे.
हा.
आणि याचं हे पण बघा किती म्हणजे मोठा आहे, शेप पण केवढा मोठा आहे बघा. एक चॉकलेट दिलं तरी बस दिवसभर खात राहणार तुमचं बाळ. दिवसभर खाशील?
हा.
<laughs> बघा, अशा पद्धतीने हे परत आपल्याला हे करायचं आहे आणि दुसरं जे मटेरियल आहे ते टाकून घ्यायचं आहे. बघा किती छान चॉकलेट्स, यम्मी यम्मी. तोंडाला पाणी सुटलं ना?
हा. असं.
तर मंडळी, चॉकलेट मोल्डपासून चॉकलेट्स अलग अलग शेपमध्ये कसे बनवायचे आणि आपल्या लहान मुलांना आपण घरच्या घरी कसे बनवून द्यायचे याची रेसिपी मी आज तुम्हाला शेअर केली आहे. तर ती रेसिपी तुम्हाला कशी वाटली? तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर असंच भेटू मंडळी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. मस्त रहा, खात रहा.